ढगफुटी आणि भूस्खलनामुळे केदारनाथला अडकलेल्या हजारो पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातील एकशे वीस पर्यटक, यात रायगडमधील दहा पर्यटकांचा समावेश, हे सर्व सुरक्षित असल्याचे प्रशासनाची माहिती. महापुराच्या फटक्यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान, सोयाबीन, भुईमुग, भाजीपाला तर इतर पिकं मातीमोल. तर राज्य सरकारने पूरग्रस्तांना दोन हजार एकोणीसच्या धर्तीवर नुकसान भरपाई जाहीर करण्याची खासदार राजू शेट्टी यांची माहिती. श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवारनिमित्त कोल्हापूर शहरातील सर्व भागात शिवाच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. शिवलिंगाची आकर्षक पूजा, विविध धार्मिक विधी, स्तोत्रपठण असे भक्तिमय वातावरण मंदिरामध्ये दिसून येते. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मुख्याध्यापक संघटना ॲक्शन मोडवर. मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चे निघणार असल्याची माहिती. पाणलोट क्षेत्रासह जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्याने कोल्हापूर जिल्ह्याला मोठा दिलासा मिळालाय. सोमवारी सकाळी दहाच्या दरम्यान राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झालेत, तर सध्या विद्युतगृहातून पंधराशे क्युसेक सुरू. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगेची पाणी पातळी हळूहळू उतरत असल्याने अनेक पाण्याखाली गेलेले बंधारे वाहतुकीसाठी खुले होत आहेत. कसबा बावडा ते शिये मार्गावर पुराचे पाणी आल्याने तब्बल बारा दिवस बंद असणारा हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय घडामोडींना सुरुवात. शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कागल मतदारसंघातील भाजपचे नेते समरजित घाटगे यांना संपर्क केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूरच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातील पावसासंदर्भात हवामान विभागाने एक महत्त्वाची माहिती दिली आहे. येत्या काही दिवसात राज्याच्या किनारपट्टीवर व भागासह घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे. प्रामुख्याने पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाट परिसरात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रात चीनचे वर्चस्व मोडण्याची तयारी भारतीय उद्योगपती रतन टाटा यांनी केली आहे. टाटा सन्स लिमिटेडचे चेअरमन एन चंद्रशेखर यांच्याकडून आसाममधील मोरीगाव जिल्ह्यात सत्तावीस हजार कोटी रुपयांच्या सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग आणि टेस्टिंग प्लॉटची सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूर ई पॉज मशीन जमा करून घ्या, कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे, यासह अन्य मागण्यांसाठी रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे आणि राज्य संघटनेच्या नेतृत्वाखाली मागण्यांचे निवेदन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना देण्यात आल्याची माहिती.